नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मिरा-भायंदर महानगरपालिकेच्या हद्दीत 4 डिसेंबर 2024 रोजी MMRDA अंतर्गत मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनच्या कामाशी संबंधित एक भयंकर घटना घडली आहे. काशीमीरा अमर पॅलेस मिरागाव मेट्रो स्थानकाच्या खाली रस्ता अचानक कोसळला, ज्यामुळे एक ट्रान्झिट मिक्सर त्यात पडला. या घटनेत ट्रान्झिट मिक्सरच्या चालकाचा मृत्यू झाला, तर त्याच्या सोबत असलेले दोन लोक गंभीरपणे जखमी झाले आहेत. MRDAच्या कामाचे निकृष्ट दर्जेचे काम आणि सुरक्षा उपायांची अपूर्तता गंभीर प्रश्न उपस्थित करते. अशा प्रकारच्या कामामध्ये सुरक्षा नियमांचे पालन केले गेले नाही आणि या गंभीर दुर्घटनेमुळे अनेक प्रश्न उभे राहिले आहेत. MMRDAच्या ठेकेदार आणि अभियंत्यांनी योग्य सुरक्षा उपाय घेतले का? मेट्रो विभागाच्या कामामध्ये इतके दुर्लक्ष कसे होऊ शकते? ही दुसरी घटना आहे जेव्हा मिरा-भायंदरमध्ये MMRDAच्या कामामुळे अशी दुर्घटना घडली आहे. यापूर्वी वेस्टिन हॉटेलजवळ एक कार गटारात पडली होती, जी देखील MMRDAच्या कामामुळेच घडली होती. या घटनेने MMRDAच्या अधिकाऱ्यांना त्यांच्या कामाच्या दर्जावर आणि सुरक्षा उपायांवर विचार करण्याची आवश्यकता ठरवली आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.